अभ्यासू मुलं का बरं अधिकारी होत नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय एक आणि पर्याय दोन ह्या दोघांमध्ये जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर नेहमी
चलिए शुरू करते हैं।
अभी मजा आएगा ना भिड़ो।
स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, एमपीएससी यूपीएससी मधून दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस मध्येच तुम्हाला ऑफिसर बनायचंय, अधिकारी बनायचं आहे, तर तुम्ही परफेक्ट ठिकाणी आलेला आहात. इथे स्पर्धा परीक्षेच्या तुमच्या अभ्यासात तुम्हाला सर्व प्रकारे मदत होईल, ह्यासाठी आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ तर बनवतोच, त्याचसोबत आमचा PYQ solving programme जो सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी सात वाजता दहा ते बारा चौदा मिनिटांमध्ये आम्ही पीवायक्यू प्रश्नांचा सराव करतो, ज्याद्वारे आम्हाला समजतं की कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, कोणते टॉपिक जास्त महत्वाचे आहेत, जास्त महत्वाच्या टॉपिकवर फिरून प्रश्न कशा प्रकारचे येतात. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रश्नांचं उत्तर तर तुम्ही बरोबर अटेम्प्ट करू शकतात, पण न येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अशी कोणती ट्रिप किंवा ट्रिक वापरून उत्तर देऊ शकता, चार पर्यायांपैकी योग्य पर्याय शोधू शकता. याचा सराव करण्यासाठी सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी सात वाजता officer in first attempt YouTube चॅनलला भेट द्यायचं विसरू नका. आजच्या पीवायक्यू सॉल्व्हिंग सेशन मधलं जो पाचवा जो जॉग्रफीच्या संदर्भातला प्रश्न आहे तो अभ्यासाच्या पलीकडचा प्रश्न आहे. तो अभ्यासाच्या जोरावर तुम्हीच काय मीच काय कोणीही देऊ शकणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचा सराव करण्यासाठीच आपण पीवायक्यू करत असतो. पाचवा प्रश्न पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस करून ह्यापूर्वी चार पार्ट झालेले असून आजचा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार्ट नंबर पाच ला चला सुरू करूया. परवा एक डिसेंबर रोजी आपण होमवर्क पाहिलेला होता जो विज्ञानाच्या संदर्भात होता. बघा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या समस्थानिकाला जड हायड्रोजन, ठीक आहे ना, हेवी हायड्रोजन असं म्हणतात. हायड्रोजन हे अशा मूलद्रव्याचं नाव आहे जो रसायनशास्त्रातला सगळ्यात पहिला आणि सर्वात हलका असं मूलद्रव्य असून त्याचा उपयोग इंधन म्हणून अंतराळ यानातल्या मोहिमेमध्ये, त्याचप्रमाणे रासायनिक उद्योगामध्ये सगळ्यात जास्त केला जातो. मूलद्रव्य सगळ्यात हलके असतात, मात्र ड्युटेरियम हा जो हायड्रोजन आहे हा हेवी स्वरूपामध्ये घेतला जातो, कारण सामान्यतः इतर हायड्रोजनमध्ये एक प्रोटॉन असतो, मात्र ड्युटेरियममध्ये एक प्रोटॉन आणि एक न्यूट्रॉन असल्यामुळेच तो सगळ्यात जड स्वरूपाचं मूलद्रव्य आहे. ड्युटेरियम हे जड हायड्रोजन आहे हे आपल्या लक्षात आलं, मात्र कधी कधी परीक्षेच्या टेन्शनमुळे पेपर अटेम्प्ट करत असताना आपल्या हे लक्षात नाही येत. मग अशा वेळेला प्रश्न नीट वाचायचा. पहा, खालीलपैकी कोणत्या समस्थानिकाला, कोणत्या शब्द एकच आलेला आहे म्हणजे कोणता तरी एकच आयसोटोप आहे किंवा कोणता तरी एकच समस्थानिक आहे हे आपल्या लक्षात आलं. म्हणजे पर्याय क्रमांक चार ए आणि सी हे हंड्रेड पर्सेंट उत्तर नसणार. ठीक आहे, मग ए आणि सी इथेच कट झालं, त्यामुळे प्रोटियम आणि ट्रिटियम इथेच कट झालं. आता वरीलपैकी एकही नाही हेही असू शकतं आणि बी आहे ड्युटेरियम. तुम्ही दोघांपैकी कोणताही एक सिलेक्ट करू शकता आणि जर थोडाफार अभ्यास केलाय तर ड्युटेरियम तुम्हाला आठवण्याची शक्यता आहे. पर्याय क्रमांक दोन फक्त बी, बी ड्युटेरियम हे त्याचं करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे. भावी अधिकाऱ्यांनो, आपला आजचा पहिला प्रश्न जो हिस्ट्रीच्या संदर्भात आहे. पहा, हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणते साहित्य लिहिलेले आहे? आता पर्याय नीट पाहू आपण. प्रियदर्शिका, हर्षचरित, रत्नावली आणि नागानंद. आता साहित्य लिहिणारा कोण आहे? तर हर्षवर्धन स्वतः आहे. ओके, आता पर्याय क्रमांक बी पहा, हर्षचरित म्हणजे हर्षवर्धन राजाचं हे आत्मचरित्र आहे. एक कन्सेप्ट आहे, राजाचं नाव हर्षवर्धन आहे म्हणजे त्या हर्षवर्धन राजाने लिहिलेलं साहित्य, जर राजाने स्वतःचं आत्मचरित्र लिहिलेलं असतं तर त्याला हर्षचरित असं नाव तो कधीही देणार नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
मैं इतना ही कहना चाहता हूं. बघा, व्यक्तिचरित्र आणि चरित्र, ऑटोबायोग्राफी, बायोग्राफी यात भरपूर फरक असतो. बघा, उदाहरणाखातर स्वर्गीय धर्मेंद्रजी, आता काही दिवसांपूर्वीच त्यांचं निधन झालं. जर धर्मेंद्रजींनी स्वतः त्यांचं आत्मचरित्र लिहिलं असतं तर त्याला धर्मेंद्र असं नाव कधीही त्यांनी दिलं नसतं. मात्र धर्मेंद्रजींवर जर कोणत्या दुसऱ्या व्यक्तीने जर धर्मेंद्रजींचं चरित्र लिहिलं असतं तर त्यांनी धर्मेंद्रजींचं स्वतःचं नाव त्यांनी दिलेलं असतं. ठीक आहे, हा आहे नाव समजून घेण्याचा कन्सेप्ट. आता आपल्या प्रश्नावर जाऊ.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
कहीं नहीं था, इधर ही officer in first attempt K YouTube channel पे हूं, है ना. बघा, आता आपण प्रश्न नीट पाहू परत एकदा. प्रियदर्शिका, रत्नावली, नागानंद, हर्षचरित. नॉर्मल वे मध्ये आपण पर्याय क्रमांक चार वरीलपैकी सर्व दिले असते, मात्र हर्षचरित हे नाव हर्षवर्धन राजा स्वतः कधीही देणार नाही, त्यामुळे मे बी ए, सी आणि डी हे बरोबर असू शकतात. पर्याय क्रमांक एक फक्त ए, सी, डी हे ज्याचं बरोबर उत्तर आहे. भावी अधिकाऱ्यांना सॉल्व्हिंग शीट मध्ये तुम्ही पाहू शकता तर हर्षवर्धन राजाने तीन प्रकारचे नाटिका लिहिलेल्या आहेत. एक आहे नागानंद, रत्नावली प्रियदर्शिका. मात्र राजा हर्षवर्धनचं जे आत्मचरित्र आहे हे कवी बाणभट्ट यांनी लिहिलेलं असून त्याला नाव दिलेलं आहे हर्षचरित. आपला दुसरा प्रश्न हा जॉग्राफीच्या संदर्भात आहे. पहा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली वॉटर सिस्टीम आढळतात? वृक्षाकार, समांतर, अनिश्चित आणि जाळीदार. भावी अधिकाऱ्यांना तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऐकलेलं असेल, महाराष्ट्र राज्य हा विविधतेने नटलेला आहे. सर्व प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये समाविष्ट आहे. उदाहरणार्थ सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. दख्खनचं पठार सुद्धा महाराष्ट्रात असून पूर्ण भारताचा जो सेंट्रल पॉइंट आहे, मध्यबिंदू, त्याला झिरो माईल म्हणतात, ते सुद्धा विदर्भात नागपूरमध्ये आहे. म्हणजे महाराष्ट्रात सर्व प्रकारच्या गोष्टींचा समावेश होतो. पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व, हेच याचा करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे. सॉल्व्हिंग शीट मधून तुम्ही सगळे पॅटर्न हवं तर डाउनलोड करून घ्या, म्हणजे आपल्याला कमीत कमी वेळेत दहा ते बारा मिनिटांमध्ये व्हिडिओ संपवायचा. बघा, आपला आजचा तिसरा प्रश्न पॉलिटीच्या संदर्भात आहे. प्रश्न आहे, भारताचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या अधिकाराखाली ठेवण्यात आलेला आहे? म्हणजे भारताचा एक फंड आहे, कन्सॉलिडेटेड फंड, तर हा आकस्मिक निधीच्या कोणाच्या अधिकाराखाली ठेवलेला आहे? देशाच्या लेवलला, केंद्राच्या लेवलला जर एखादा फंड असेल तर राष्ट्रपती, आणि राज्याच्या लेवलला जर एखादा फंड असेल तर राज्यपाल. तर भारताचा आकस्मिक निधी भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक अजिबात शक्य नाही. ठीक आहे, भारताचे राष्ट्रपती गॅरंटेड. ठीक आहे, भारताची संसद आणि भारताचे पंतप्रधान, याचा हंड्रेड पर्सेंट करेक्ट उत्तर भारताचे राष्ट्रपती हेच आहेत. ठीक आहे, घटनेच्या कलम टू सिक्स्टी सेव्हन मध्ये याच्याबद्दलची सगळी डिटेल आहे. सॉल्व्हिंग शीट मधून आपण हे डाउनलोड करा. भावी अधिकाऱ्यांनो, आपला चौथा प्रश्न हा इकॉनॉमिक्सच्या संदर्भातला असून पॉवर्टी गॅप इंडेक्स या सब टॉपिक वर आलेला आहे. पहा, प्रश्न काय आहे, पॉवर्टी गॅप इंडेक्स हा निर्देशांक खालीलपैकी कोणत्या कारणासाठी काढला जातो असे गौरदत्त आणि रॅव्हेलियन यांनी सांगितलेले आहे. पॉवर्टी गॅप इंडेक्स म्हणजे काय हे आधी समजून घेऊ. भावी अधिकाऱ्यांनो, आपण एक डिसेंबरच्या सेशन मध्येच हा मुद्दा पाहिलेला होता, ऍब्सोल्यूट पॉवर्टी, रिलेटिव्ह पॉवर्टी. आता मराठी शब्द मला आठवत नाहीयेत, फक्त आय बटनवर त्याची मी लिंक देतो, तो व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या. तर भारतामध्ये गरीब लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. आपण असं गृहीत धरू की भारताची लोकसंख्या शंभर आहे, त्यामध्ये गरिबांचं प्रमाण जास्त आहे. मात्र त्यात कोण कमी गरीब आहे आणि कोण जास्त गरीब आहे, जे जास्त गरीब आहे त्यांच्यासाठी योजना बनवणं आवश्यक आहे आणि शासनाला जास्त गरीब लोकांसाठी योजना बनवता याव्यात यासाठी जास्त गरीब कोण आहेत हे काढण्यासाठी पॉवर्टी गॅप इंडेक्स या निर्देशांकाची मदत होते. बघा आता पर्याय पहा, पॉवर्टी गॅप इंडेक्स, तर दारिद्र्य दूर करण्याकरिता किती कॅलरीजची तूट भरून काढावी लागते?
दुसरा, दारिद्र्य दूर करण्याकरिता किती उत्पन्नातून तूट भरून काढावी लागते? पर्याय एक आणि पर्याय दोन जवळपास दोन्ही सारखेच आहे, फक्त कॅलरीजची तूट आणि उत्पन्नाची तूट. ठीक आहे, हा कीवर्ड आहे. आपण तिसरा पर्याय पाहू. दारिद्र्य दूर करण्याकरता किती दरडोई उत्पन्नात किती वाढ करावी लागेल? हंड्रेड पर्सेंट हे याचं करेक्ट उत्तर असू शकणार नाही, कारण दरडोई उत्पन्नामध्ये नाही, आपल्याला जे जास्त गरीब आहेत त्यांच्याबद्दलचं डिस्कशन करायचं आणि दरडोई उत्पन्न पूर्ण भारतातल्या लोकसंख्येशी कनेक्टेड असतं किंवा समावेश असतं, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट पर्याय क्रमांक तीन हे नसणार. यापैकी काहीही नाही, मे बी असू शकतं, पण पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन शक्यता आहे की ह्यामधूनच उत्तर असू शकतं.
Control, control.
Control करने की कोई जरूरत नाहीये. देखिए, इथेच PYQ Solving Programचा तुम्हाला फायदा होतो. गरिबीच्या बाबतीत किंवा दारिद्र्याच्या बाबतीत कॅलरीज पेक्षा उत्पन्नावर जास्त जोर दिलेला आहे. त्यातल्या त्यात एक गोष्ट अजून सांगितलेली आहे, पर्याय एक आणि पर्याय दोन ह्या दोघांमध्ये जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर नेहमी पर्याय क्रमांक दोनलाच टिक करायचं. मी हंड्रेड पर्सेंट बोलत नाही, पण दहा पैकी मिनिमम सहा वेळेस एक आणि दोन मध्ये पर्याय क्रमांक दोन हेच बरोबर येऊ शकतं. आणि इथे सुद्धा पर्याय क्रमांक दोन दारिद्र्य दूर करण्याकरता किती उत्पन्नातून तूट भरून काढावी लागेल हेच याचं करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे. भावी अधिकाऱ्यांना सॉल्व्हिंग शीट समोर दिलेली आहे, सॉल्व्हिंग शीट मधून पूर्ण डिटेल डाउनलोड करून घ्या. भावी अधिकाऱ्यांना आपला हा पाचवा प्रश्न हा जॉग्राफीच्या संदर्भातला आहे. अभ्यासू मुलं का बरं अधिकारी होत नाही ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या प्रश्नात मिळू शकतं, कारण अभ्यासू मुलांची जे प्रश्नांची उत्तरं चुकतात त्या टाईपचा हा प्रश्न आहे. बघा, प्रश्न आहे विखुरलेल्या वसाहतींची खालीलप्रमाणे वैशिष्ट्ये आहेत. विखुरलेल्या वसाहती डोंगराळ भागात, गवताळ प्रदेश, दाट जंगलाचा प्रदेश येथे प्राकृतिक व पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेल्या वसाहती आढळतात. हंड्रेड पर्सेंट करेक्ट आणि बरोबर आहे, कारण डोंगराळ भागात, गवताळ प्रदेशात, दाट जंगलाचा प्रदेश, तिथं प्राकृतिक आणि पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेल्या वसाहती मिळतात. प्लस आपल्याला विखुरलेल्या वसाहतींची व्याख्या सुद्धा त्यांनी दिली. आता पर्याय क्रमांक दोन किंवा बी, बी पाहूया आपण काय. या वसाहतींमध्ये घरांची रचना ही एकाकी स्वरूपाची असते. तर मे बी हे बरोबर असू शकतं, कारण घरं लांब लांब असणार आहेत, त्यामुळे घरांची रचना सुद्धा एकाकी स्वरूपाची असणार आहे. आता आपण सी पाहूया. सी, नदी, डोंगर रांगा, रस्ते, रेल्वे मार्ग इत्यादींमुळे घरांचे समूह परस्परांपासून दूर अंतरावर असतात. मित्रांनो प्रश्न पहा, रेल्वे मार्ग आणि रस्ते. भावी कारण रेल्वे मार्ग आणि रस्ते जिथे असतात तिथे घरं लांब लांब नसतात, तिथे घरं जवळ जवळ असतात. चुकीचंच असण्याची शक्यता आहे, तरी आपण डी वाचू. मैदानी भागात तसेच सुपीक मृदेच्या भागात भारतात ह्या वसाहती आढळतात. सुपीक मृदेच्या भागात वसाहती विखुरलेल्या कधीच नसतात. सी आणि डी हे दोन्ही चूक असून ए बी दोन्ही बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन ए आणि बी हे त्याचं करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे. जिओग्राफीच्या संदर्भातला हा होमवर्क असून पाच डिसेंबर शुक्रवार परवाच्या सेशन पर्यंत उत्तर खाली कमेंट करायला विसरू नका. पहा, निम्न अक्षवृत्ताच्या मानाने उच्च अक्षवृत्तामध्ये सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात जैवविविधता आढळते. बघा, पहिलं स्टेटमेंट आहे. आता दुसरं स्टेटमेंट, पर्वतीय उतारावर उच्च उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता मोठ्या प्रमाणात आढळते. ठीक आहे, तुम्हाला दिलेल्या वचनाप्रमाणे दहा ते बारा मिनिटांमध्ये आपण आजचं तीन डिसेंबर बुधवारचं PYQ solving programme हा संपवलेला आहे. आता आपण शुक्रवार दिनांक पाच डिसेंबरला भेटणार आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, कोणत्याही प्रकारची नशा व्यसन करू नका, आई वडिलांची सेवा करा आणि अत्यंत महत्त्वाचा अभ्यास करत राहा. नमस्कार.